आणि काल परवा सगळं चर्चेंना उधाण होतं की nagpuraतला जो अपघात झाला त्याच्यामध्ये संकेत बावनकुळे हे गाडी चालवत होते आणि म्हणूनच मी पोलीस खात्याला सूचना केल्या होत्या की माझ्या मतदारसंघातली घटना आहे आणि याच्यात खरं तथ्य काय आहे. काल पोलीस यंत्रणेने पूर्ण तपास केला, ज्या CCTV footage मिळाले आणि त्यांना माहिती म्हणून तर त्यांनी असं तपास केला की संकेत बावनकुळे हे गाडीमध्ये बसलेले होते आणि अर्जुन हावरे हा त्याचा मित्र गाडी चालवत होता, आणखी एक मित्र होता आणि यांनी धरमपेठ भागापासून सेंटर पॉईंटपर्यंत या गाडीने 2-3 लोकांना धडक दिली. तर या गाडीवर नियंत्रण नसल्यानं या ऑडी गाडीमुळे ही घटना घडली. ही दुर्दैवी घटना आहे, परंतु याच्यामध्ये कुठलीही जीवहानी झाली नाही आणि असं कोणालाही दुखापत झाली नाही, हे एक चांगली बाब आहे. आणि या घटनेतून मला वाटते की आता काहीतरी बोध नेत्यांच्या मुलांनी घ्यावा, नेत्यांनी सुद्धा आमच्यासारख्या लोकांनी आपल्या मुलांना समजवावं की गाडी चालवत असताना आपण भान ठेवायला पाहिजे आणि कशा पद्धतीनं गाडी चालवायची. कारण की पॉलिटिकल माणूस असला की त्याच्या मुलांनी काही केलं तरी त्याचं राजकारण होते. आणि म्हणूनच आता आपण पाहिलं असेल की राज्याबाहेरून दिल्लीवरून ज्या बातम्या चालत होत्या आणि मी nagpurचा जनप्रतिनिधी म्हणून आणि विरोधी पक्षाचा काँग्रेसचा माझा अधिकार आहे की खरंच सत्ताधारी पक्षाच्या नेत्यांकडनं असं होत आहे का, तर याची मी शहानिशा करण्यासाठी काल दिवसभर पोलीस यंत्रणेसोबत होतो. रात्री 2 वाजता सुद्धा मी विचारलं की याच्यात काय कारवाई केली आहे, तर याच्यात त्या ड्रायव्हरला यांनी अटक केली आणि संकेत बावनकुळे यांची गाडी जप्त केली आहे, त्यांचं स्टेटमेंट सुद्धा घेतलेलं आहे. आणि मला वाटतं की नेत्याचा मुलगा असो वा कोणाचाही असो, जेव्हा दोषी आहे त्याच्यावर कारवाई झाली पाहिजे.
काल बावनकुळेंनी सुद्धा म्हटलेलं आहे की या सगळ्या प्रकरणाची निष्पक्ष चौकशी व्हावी, कोणालाही हे म्हणून वेगळं सवलत देऊ नये.
आणि माझं इथेच म्हणणं आहे की याची निष्पक्ष चौकशी व्हावी. ती चौकशी काल कुठपर्यंत केली पोलिसांनी आणि त्यामध्ये जे तथ्य मिळालं, जे फुटेज मिळाले त्यानुसार त्यांनी गुन्हा दाखल केलेला आहे. परंतु कुठल्याही प्रकारे कोणीही सुटला नाही पाहिजे आणि जर नसेल तर त्याच्यावर अन्यायही नाही झाला पाहिजे, त्याचं राजकारण नाही झालं पाहिजे. जर असेल तर सोडायचं नाही, नसेल तर हा राजकीय पक्षाचा आहे म्हणून त्याला बदनाम करायचं नाही. मला वाटतं हे एकच आपलं सामाजिक बांधिलकी म्हणून व्हायला पाहिजे. परंतु अशा घटनेचा बोध सर्वांनी घेतला पाहिजे. सुदैवाने जीवहानी झाली नाही. त्या लोकांना ज्यांच्या गाड्यांना लागलं त्यांनी काही तक्रारी केल्या का याबद्दल मला माहिती नाही आहे, परंतु जीवहानी झाली नाही आणि त्यामुळे जो येणारा अनर्थ होता टाळला. जर यामध्ये काही झालं असतं तर मग ती मोठी पंचायत आली असती. मला वाटतं की यावर संपूर्ण nagpur शहर पोलिसांनी काल कारवाई केलेली आहे. अजून समोर काय तथ्य मिळतात त्याची वाट बघू.
चौकशीवर आपण समाधानी आहात का आणि याच्यात राजकारण दबाव वाटतो आहे का आपल्याला परिवारावर?
हो, राजकारण होतंय का याच्यात?
नाही, राजकारण म्हणजे आता राजकारण तर मीच पोलीस यंत्रणा म्हटलं होतं की तुम्ही कोणाला सोडायला नाही पाहिजे आणि त्या पद्धतीनुसार माझ्या मतदारसंघातली घटना असल्यामुळे मी लक्ष ठेवून होतो सातत्यानं, कोण कोण होते, कुठे होते, पोलीसला जी माहिती आहे ती माहिती मला सुद्धा आहे, कुठे बसले होते, कुठून निघाले, काय झालं नंतरच्या काय, हा पूर्ण घटनाक्रम माहीत आहे. आणि या घटनाक्रमामध्ये मी सुद्धा या मुद्द्यावर आलो आहे की संकेत बावनकुळे हे गाडीत बसले होते, गाडी चालवत नव्हते, गाडी अर्जुन हावरे हा व्यक्ती चालवत होता. मी याची शहानिशा केलेली आहे, फुटेज पाहिले आहे आणि मला वाटते की आता जे झालं ते दुर्दैवी घटना आहे आणि याच्यावर जास्ती राजकारण करून काही मिळणार नाही आहे. जर संकेत बावनकुळे असते तर काँग्रेस पक्ष चुपचाप बसला नसता गाडी चालवणारे, हे सुद्धा मी सांगू.